कोथरूडमधील महिला दहीहंडीला रणरागिणी बाउन्सर सुरक्षा पुरवतायत. वैशिष्ट्य म्हणजे आठ रणरागिणींपासून सुरू झालेल्या या ग्रुपमध्ये सध्या सातशे पन्नास रणरागिणींचा समावेश असून ग्रुपमार्फत अख्ख्या Maharashtra त त्या सुरक्षा सेवा पुरवतायत. या रणरागिणी बाउन्सर ग्रुपच्या प्रमुख दीपा परब यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विश्वजित राळे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. मी पुण्यातील अशा ठिकाणी आलेलो आहोत, कोथरूड या ठिकाणी आलेलो आहे, जिथं Maharashtra तील पहिली, केवळ पहिलीच नव्हे तर एकमेव महिलांची दहीहंडी इथं आयोजित करण्यात आली आहे. आणि याच दहीहंडीचं नियोजन करण्यासाठी, याचं सुरक्षेची देखभाल करण्यासाठी रणरागिणी हे महिलांचं एक पथक आपल्यासोबत आहे, जे बाउन्सरचं पथक आहे. आणि या रणरागिणी पथकाच्या, या रणरागिणी बाउन्सर पथकाच्या मुख्य दीपा परब आज आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊयात की या पथकाविषयीची माहिती काय आहे, याची सुरुवात कशी झाली. मला सर्वप्रथम हे सांगा, या पथ पथ आपलं जे आहे रणरागिणी बाउन्सरचं जे पथक आहे त्याच्याविषयीची माहिती सांगा.
रणरागिणीची माहिती म्हणजे मला पोलीस व्हायचं होतं, मी पोलीस होऊ शकले नाही. आणि अशाही काही महिला आहेत की त्यांना आजपर्यंत यायचं होतं पोलिसामध्ये, पण काही फॅमिली बॅकग्राऊंड किंवा काही गोष्टी अशा आहेत की आम्ही तिथपर्यंत पोहोचू नाही शकलो. तर पोलीस नाही झालो तर मी काळी वर्दी घेऊन बाउन्सर झालो. त्या पद्धतीने मग मला असा एक अनुभव आला की खरंच आहे की आपण पोलीस नसला तरी बाउन्सरची कामं करू शकतात. तिथनं मी माझ्या रणरागिणीचा बाउन्सर ग्रुप स्टार्ट केला.
या ग्रुप विषयी काय माहिती सांगाल?
ग्रुप विषय माहिती म्हणजे ग्रुपला सुरुवात करायला आम्ही दोन हजार सोळा पासून स्टार्ट केलं. पहिले आठ जणी होते, आज साडेसातशे लोक आहेत.
वैशिष्ट्य काय आहे या
ग्रुपचे वैशिष्ट्य म्हणजे रणरागिणीमध्ये रणरागिणी लेडी बाउन्सर कामामध्ये तत्पर, व्यवस्थितरित्या काम आणि आपलं दिलेली जबाबदारी आणि तटस्थ काम करून, म्हणजे मन एकाग्रता करून आणि आपल्या कामाकडे लक्ष देऊन आपल्या दिलेल्या जबाबदाऱ्या घेऊन हेच काम करतो. आम्ही कुठल्याही नियम अटी तोडत नाही. आम्ही पोलिसांच्या अंडरमध्येच काम करतो. म्हणजे आपण म्हणतो ना, खाकी वर्दीला एक वेगळं पद असतं, त्यांना काही नियम अटी आहे, ते काही नियम अटी आम्ही न तोडता आम्ही आमच्या नियमांमध्ये रणरागिणी काम करतो.
हा, मी असं ऐकलंय की रणरागिणी हे जे तुमचं ग्रुप आहे तर Maharashtra तला पहिला ग्रुप आहे बाउन्सरचा की जिथं महिला बाउन्सर आहेत.
हो, बरोबर आहे.
एक एकूण किती बाउन्सर, आता किती सदस्य आहेत या ग्रुप?
आमचा रणरागिणी हा Maharashtra चा पहिला लेडी बाउन्सर ग्रुप तर आहे, आता आता भारतातला पण झालाय. पण आता आमच्या पूर्ण रणरागिणीमधनं साडेसहाशे प्लस आणि आता तर अजून आकडा आमचा आता ह्या महिन्यात पण गणपतीत आम्ही टोटल सातशे लेडी बाउन्सर मिळून काम करतो दहा दिवसात. तर त्यानुसार आमचे तसे जसे आकडे वाढत चालले. पहिला एक जमा करायला एक तास लागला, आज एका तासात तीन कॉल येतात.
एक महिला म्हणून मला हा प्रश्न विचारायचा वाटतोय तुम्हाला की पुरुषांचं एक गोष्ट वेगळी असते, पण महिलांना बरेचसे प्रॉब्लेम येतात. तुम्ही हे बाउन्सरचे जे फील्ड निवडलंय, काय काय आव्हानं आली तुम्हाला?
आव्हान आम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे महिलांच्या ज्या जबाबदारी असतात, पुरुष काय कपडे घातले, डबा घेतला तर तो ड्युटीवर जाऊ शकतो, पण महिला बाहेर पण काम करते आणि ती घरात पण काम करते. घर सांभाळून, मुलं सांभाळून, मुलांचं शिक्षण, म्हणजे जे काही तिच्या अंगात जबाबदारी असते ती सगळी जबाबदारी ती सांभाळून या गोष्टी करते. तर मी माझी जबाबदारी काय आहे, माझ्या घरातले प्रॉब्लेम काय आहे, ते प्रॉब्लेम बघून मी समोरचे जी लेडीज माझ्याकडे कामाला येणार आहे तिचेही प्रॉब्लेम क्रिएट करते आणि त्या पद्धतीने आम्ही काम हँडल करतो. म्हणजे कुठलाही असो, एक छोटीशी गोष्ट स्त्रीची म्हणली तर मासिक पाळी येते, ती चार महिने चार दिवसासाठी तिला स्टँडिंग ड्युटी नॉनस्टॉप बारा बारा तास कशा पद्धतीने करत असेल, जशी खाकी वर्दीवाली उभी राहते तशी आम्ही पण राहतो, पण तिथं कशी कुठेतरी त्यांना चेअर असते, पण आम्हाला तसं नॉनस्टॉप सांगितलं तर आम्ही त्या पण लेडीजचं त्या दिवशी तशा पद्धतीने केअर घेतो की जाऊ दे तुला असं आहे, तर आम्ही बॅकअप देऊन आम्ही आमचा बॅकअप ठेवतो आणि त्या पद्धतीने आमचं नियोजन करूनच आम्ही आमची टीम सांभाळतो.
धन्यवाद ताई, तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. हे होतं रणरागिणी बाउन्सरचा ग्रुप, जे महिलांचं महाराष्ट्रातलं पहिलं बाउन्सर ग्रुप आहे. कॅमेरामॅन सुरेशसह मी विश्वजित, NewsUncut.